खिलाडी अक्षय कुमारने बऱ्याच सिनेमांमध्ये देशभक्तीपर भूमिका साकारल्या आहेत. पण akshay kumar भारताचा नागरिक नाही, तो भारतात मतदान करू शकत नाही हे ऐकल्यावर तुम्हाला आश्चर्य वाटू शकते, कारण अक्षय कुमारकडे कॅनेडियन पासपोर्ट आहे, म्हणजेच त्याच्याकडे कॅनडाचं नागरिकत्व आहे. कॅनडाने त्याला मानद नागरिकत्व दिलं आहे. भारत सरकार दोन नागरिकत्वाची परवानगी देत नाही, त्यामुळे अक्षयने भारताचं नागरिकत्व सोडलं. अक्षयचा जन्म पंजाबमधील अमृतसरमध्ये झाला. बॉलिवूड अभिनेता होण्यापूर्वी तो लहानाचा मोठा दिल्लीत झाला. यानंतर मार्शल आर्ट्स तो बँकॉकमध्ये शिकला. या यादीत अभिनेत्री दीपिका पादुकोणचाही समावेश आहे. विश्वास ठेवा अगर ठेवू नका, पण दीपिकाकडे डॅनिश पासपोर्ट आहे. दीपिकाचा जन्म डेन्मार्कमधील कोपनहेगमध्ये झाल्याने तिला डेन्मार्कचं नागरिकत्व मिळालं आहे, परंतु ती बेंगलोरमध्येच लहानाची मोठी झाली. आलिया भटकडेही भारताचा पासपोर्ट नाही. आलिया ब्रिटिश नागरिक आहे. तिची आई सोनी रजदानही ब्रिटिश नागरिक आहे. त्यामुळे ब्रिटिश नागरिकत्व सोडून भारताचं नागरिकत्व आणि पासपोर्ट स्वीकारल्यावरच आलियाला मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. amir khanचा भाचा आणि अभिनेता imran khan सुद्धा तो राहत असलेल्या भारतात मतदान करू शकत नाही, कारण त्याच्याकडे अमेरिकन पासपोर्ट आहे. तो अमेरिकेचा नागरिक आहे. यातील पुढचं नाव म्हणजे कतरीना कैफ. कतरीना ब्रिटिश नागरिक आहे. कतरीनाला salman khanने बॉलिवूडमध्ये लॉन्च केलं. त्याआधी तिने बूम हा चित्रपट केला होता, पण त्यात ती यशस्वी झाली नाही. बूम हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर फ्लॉप ठरला. जॅकलिन फर्नांडिसही श्रीलंकेची नागरिक आहे. जॅकलिनच्या सौंदर्याने बॉलिवूडला भुरळ घालत जॅकलिनने बॉलिवूडमध्ये प्रवेश केला आणि जॅकलिनने एकापेक्षा एक हिट चित्रपट बॉलिवूडला दिले, पण शेवटी जॅकलिन भारतीय नाही हेच सत्य आहे. nargis fakhriकडे अमेरिकन पासपोर्ट आहे. nargis fakhri पाकिस्तानी नागरिक असूनही तिने भारतीय चित्रपटांत धुमाकूळ घातला आहे, पण ती भारतीय मात्र नाही.
तर बिग बॉसमधून बॉलिवूडमध्ये एंट्री करणारी बॉलिवूडची बेबी डॉल sunny leone भारतीय नागरिक नाही. तिच्याकडे कॅनडाचा पासपोर्ट आहे. sunny leone तिच्या भूतकाळात एक porn star होती. P C M C news report.